नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, महेश आदिनाथ अवताडे, राहणार फळवणी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
ओके, आपण जे बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे तुमचं ऊसाचं?
आता हे ह्या ह्या ठिकाणी साडेतीन एकर ऊस आहे.
साडेतीन वर्ष, साडेतीन एकर ऊस आहे.
आहे.
आणि लागवड कधी केली?
ही लागवड एक सातची लागवड आहे.
एक सातची.
हा,
रोपाची लागवड केली का कांडी लागवड केली आपण?
ही कांडी पद्धतीची लागवड आहे.
कांडी पद्धत.
हा,
आणि सरीतलं अंतर किती आहे?
पाच फुटाची सरी.
म्हणजे पाच फुटाची सरी.
हा,
आणि डोळ्यामधलं अंतर किती आहे
त्या एका डोळ्यामध्ये दीड फुटाचं अंतर पडते, म्हणजे कांडीच्या कांडीच्या तो कांडीतल्या डोळ्याचा आणि ह्या डोळ्यामधलं दीड फुटाचं अंतर पडतं.
दोन्ही कांडीमध्ये? दीड फुटाचं अंतर आहे.
हा,
तर आपण तर किती वय झालेलं आहे?
त्याचं आता जवळजवळ एक वर्ष पूर्ण होत आले.
म्हणजे बारा महिन्याचा ऊस आहे, बरोबर?
हा, बारा महिने. हा
तर बारा महिन्याचं जी ऊस आहे आज केमिकलचा आणि हे आपलं SCT वैदिकचं जर कम्पेअर केलं तर काय बदल आहे?
हा हा बदल म्हणजे हा प्रत्यक्षात बघायचाच म्हणलं तर आहे का ना, ह्या उन्हाळ्यामध्येच त्याचा ती रिझल्ट पाण्यामध्ये मिळाला.
हम्म काय रिझल्ट?
कमी पा कमी पाण्यामध्ये सुद्धा हे जे आहे का ना कॅनोपी आहे का ना, जी सुरुवातीपासून जी होती आतापर्यंत तशीच राहिलेली आहे.
हा, आता जर आपण बघितलं ही कॅनोपी आणि ऊसाची लांबी वगैरे, आज एका बेटामध्ये जर ऊसाची संख्या मोजली किंवा पाहिली तर किती आहे
हा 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 तरी अंदाजे आहेत की
मापाना?
मोजा मोजा अंदाजे म्हणण्यापेक्षा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस आहेत
म्हणजे एकवीस ऊस आहेत.
एका.
आता जर बघितलं आपण तर एका ऊसाच्या कांडीचं जर पेरायचं अंतर बघितलं आपण, आता ते ऊसाच्या तुम्ही पेरायचं जर अंतर बघितलं तर एक ईत अंतर आहे, बरोबर?
हा हा
आता बघा एक ईत तुम्ही टाकली तर तिचं एक ईत बसते.
बसती.
आणि आता साधारण ही दहा बारा महिन्याचा ऊस आहे.
हा,
हा, अजून किती टाइम आहे ऊस जायला?
त्याला अजून जवळजवळ चार महिने टाइम आहे.
चार
याच्यात जवळजवळ अजून एक बारा कांड्या वाढणार आहे. बारा.
बारा कांड्या.
हा,
आता जर बघितल्या तर आता किती कांड्या आहेत जर मापल्या तर?
आता मापल्या तर जवळजवळ एक पंचवीस सव्वीस कांडी आहे.
सव्वीस कांडे.
हा,
आणि तर साधारण किती एका ऊसाचं वजन भरेल?
तरी आता याचा दोन अडीच किलोचं पुढं भरेल.
अडीच किलोचं वजन भरेल.
हा हा
तर आता जर बघितलं तर तुमचं पहिलं केमिकलवर वापरत होता त्यावेळेस ॲव्हरेज किती पडायचं तुम्हाला?
हम्म. म्हणजे आम्ही आहे का नाही केमिकल मध्ये वाढत गेलेलं ॲव्हरेज परत रिवर्स आलं.
म्हणजे पहिलं तुम्हाला सुरुवातीला जमीन चांगली होती.
सुपीकता ज्यावेळेस जमीन होती त्यावेळेस एकशे वीस पर्यंत गेलो, परत रिवर्स आम्ही सत्तरलाच आलो.
हा हा बर, म्हणजे एकशे वीस वर पुन्हा सत्तर वर.
सत्तर तीनच वर्षामध्ये रिवर्स आलो.
बर, मग
म्हणजे एकशे वीस ला जी जेवढा खर्च रासायनिक करत होता तेवढा सत्तरला बी करून रिवर्स आलं, लॉस मध्ये आलं.
हा म्हणजे लॉस मध्ये आला. मग पुन्हा
की युट्यूब चॅनलवर ही आपली सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी पाहिली.
हा हा
हा, मग त्यानंतर त्या पद्धतीने आपल्या जमिनीचा पोत सुधारला पाहिजे.
बर बर बर
पोत सुधारला तरच मग पीक सुधारणार आहे किंवा उत्पन्न वाढणार आहे.
बरोबर.
मग तेव्हापासून आम्ही आहे का नाही सॉईल चार्जरचं कृषी अमृत असू द्या, सॉईल चार्जरचं, परत
हम्म चार्जर हम्म हा
Soil charger
soil charger होतं, फ्रूट चार्जर होतं, थोडा थोडा वापर करत गेलो.
हा हा ह्या सगळ्याचा वापर केलाय. बर बर बर.
हा,
मग तुम्हाला पहिल्या वर्षी अं, जी काय तुम्ही अं, वापरलं त्यावेळेस किती तुम्हाला फरक जाणवलं?
म्हणजे जस जसं थोडं थोडं जाईल तसं तसं सुपीकता वाढल, तस तसं त्याचं ॲव्हरेज वाढत चाललं.
हा,
आता गेल्या वर्षी आम्ही शंभर प्लस पुरं केले.
म्हणजे तुम्ही सलग किती वर्ष झालं सॉइलच्या टेक्नॉलॉजी वापरताय?
तीन वर्ष झाले का, तीन चार वर्ष झाले काय, हा
चार वर्ष वापरताय. म्हणजे तुम्ही सत्तरचे ऐंशी, ऐंशीचे नव्वद आणि शंभर पार केलं.
पार केले.
आता ह्या वर्षी किती ऊस निघाला असं तुमचं टार्गेट आहे?
आता आमचं टार्गेट आहे की दीडशे सव्वाशे प्लसच तरी उद्देश आहे,
म्हणजे सव्वाशे टन तुम्ही ऊस आता एस सी टी वर काढणार आहे.
काढणार आहे.
तर काय
उन्हाळ्यातला अनुभव म्हणजे ज्या अर्थी त्याची कॅनॉपी पहिल्यापासून ती आतापर्यंत टिकली, त्या अर्थी ती सव्वाशे प्लस उत्पन्न निघल अपेक्षित आहे, निघू शकल
हा हा असं तुम्हाला शंभर टक्के वाटतंय.
अनु वाटतंय.
आणि आता तुमच्या शेजारचं आपण केमिकलचं जर बघितलं तर त्या ऊसात आणि ह्या ऊसात काय फरक वाटतोय?
बघितला बराचसा फरक आहे.
काय
निम्म्यानच तो अजून तिची वाढ निम्मीच आहे आता.
निम्मीच वाढ आहे.
हा,
आणि
उन्हाळ्यामध्ये आहे का ना ही जगवण्यापुरतच पाणी होत ह्याला.
हम्म बर,
हा,
किती वेळ साधारण
म्हणजे साधारण किती मोटर चालायची?
तरी पंधरा वीस मिनिटच मोटर चालायची.
पंधरा वीस मिनिटावर एवढं प-
हा, कंटिन्युअस थोडं थोडं सगळं पाणी आम्ही त्याला देत राहिलो, देत राहिलो.
हा ड्रीपवर
आणि परत कॅनलचं पाणी आलं की त्याला रेग्युलर पाहिजे त्या पद्धतीचं मिळालं.
मिळालं. म्हणजे वा- ह्याच्यात ना एक शेतकऱ्यांना लक्षात येतं की कमी पाण्यात सुद्धा आपण एस सी टी वैदिकवर शेती चांगलं करू शकतो आणि आपला ऊस शंभर टक्के अ, चांगल्या पद्धतीने जतन करू शकतो.
करू शकतो. हो, शकतो.
आता तुमच्या अख्ख्या परिसरात असा ऊस आहे का हो?
नाही नाही नाही, एकसारखी वाढ, एकसारखी साईज, एकसारखा आकार, हा
कुठंच नाही. हा, फुटवे सांग.
फुटव्यांची संख्या.
फुटव्यांची संख्या.
आता जर बघितलं अं, तुमच्या पहिलं अं, जी माती होती
उलट तर आता तर यंदा जास्तच फुटवं वाढले ते.
जास्त फुटवे आले ते.
हा,
तुम्हाला माती
माती आता बघा तुम्हाला कुठं जरी उकरलं तर
हा
हो, आता निघतंय.
असं भुसभुशीतच रान निघतंय बघा.
एकदम भुसभुशीत.
असे भुसभुशीत वापशावर आहे.
पहिलं तुमचं केमिकल वर कसं व्हायचं
असं म्हणजे असं आवळून बसल्यासारखं व्हायचं.
म्हणजे पूर्ण, आणि मुळी सुद्धा बघा कशी चालते एकदम जबरदस्त.
हा,
मुळे
अशी ऊसाची मुळी दिसते का शेतकऱ्यांना कधी?
नाही नाही नाही.
हा,
मुळे
आणि सहज अजून हाताने सहज.
हाताने उकारताय, फुटभर म्हणलं तरी उकरू शकताय.
सहज का तो कुठं जरी उकरला तर तुमचा जवळजवळ एक फुटापर्यंत तुम्हाला रान असं मोकळं निघणार, असं भुसभुशीत.
आता जर ह्या का ऊसाच्या पेराचे जर आपण अंतर बघितलं तर एक इत बसते आपल्याला.
हा, एक बस.
आणि एक असा ऊस जर आपल्याला आणायचा असेल तर काय केलं पाहिजे?
एस टीच ही एस सॉइल चार्जरचं जे काही वैदिक एस एस टी निघाली आहे, हा वैदिक, त्याचा वापर केलाच पाहिजे शेतकऱ्यांनी.
SCT वैदिक. हा, जे शेतकरी आता भरमसाठ केमिकल वापरतात आणि आपल्या शेतीचे मातीची दुर्दशा करतात, तर ह्या शेतकऱ्यांसाठी काय एक संदेश देऊ इच्छिता?
कसं आहे सांगा, एकदा जर शेती रासायनिक नापीक झाली तिला सुधारायला का बराच वेळ का जावा लागणार आहे.
हम्म, बरोबर
हा, तेवढा वेळ आता चालू काळामध्ये शेतकऱ्याकडे बी नाही आणि लोकांकडे बी नाही.
बरोबर बरोबर.
हा, पण त्या लगेच त्या काळाला मॅनेज व्हायचं असलं तर सेंद्रिय जेवढं हे आहे, वैदिक जेवढं आहे, जे जुन्या परंपरेचा आहे तेवढा वापर केला तर तुम्ही मूळ स्थितीमध्ये रिकवर होऊ शकता.
हम्म, म्हणजे वैदिक. हम्म, हा हा, लवकर येऊ शकता. हा, तर म्हणजे तुम्ही सव्वाशे टन उत्पन्न घेऊन पूर्ण खाली आलेला आहे.
हा, रिवर्स आलेलो आहे,
म्हणजे शेतकऱ्यांना काय पुन्हा नवीनच्या शेतकऱ्यांना ती प्रयोग करायची गरज नाही, कारण की तुम्ही एका उदा फोनच्या पोचवून आलेला आहे.
गरज नाही करत. बो आलोय आलोय.
तर आता जे शेतकरी आहेत की त्या शेतकऱ्यांचे आता असल्या उन्हाळ्यामध्ये त्यांना पूर्ण ऊस करपून गेले.
करपून म्हणजे त्यांचा ऊस आहे का ना असा पिवळा ह्याच्यातच राहायचा, म्हणजे कुचमल्यावणीच दिसायचा.
हम्म हम्म बर,
आणि हे कमी पाण्यामध्ये सुद्धा फ्रेश ताजा तवान म्हणजे भरपूर पाणीच हाय काय कुणाष्ट असं वाटायचं.
एकदम टकाटक. मग आता मला सांगा, तुमचा असा एक लेवलचा ऊस किती एकर आहे सगळा?
आता इथं चालूला साडेतीन एकर आहे आणि बाहेर जवळजवळ दीड एकर ऊस आहे.
साडेतीन एकर. मग साधारण आता तुमचं एवढ्या ह्या साडेतीन एकरात ऊस किती निघाला अंदाजे?
तरी याच्यामध्ये जवळजवळ चारशेच्या चारशे प्लसच होईल.
चारशे प्लस.
हा,
तर बघा की चारशे प्लस आता जर इतर शेतकऱ्यांचा जर बघितलं तर दहा एकरांमध्ये सुद्धा चारशे टन ऊस निघत नाही,
निघणार नाही,
नाही नाही निघत नाही.
तीस पस्तीस टन ऊस निघायला लागला
परिस्थिती आहे तशी.
हो,
शेतकऱ्याच्या. तर
संदेश म्हणजे कसं आहे सांगवा, आता टेक्नॉलॉजी जरी निघाली असली, जी मूळ परंपरा आहे तीही आपण केलीच, वैदिक पद्धत वापरलीच पाहिजे आपल्या.
हम्म हम्म हा हा बरोबर.
कारण का तुमचा जमिनीचा पोत सुधारला, हा ती घे घेण्यासाठी त्याला जी पाहिजे पोषक जमिनीमध्ये ती सुधारली पाहिजे.
हा हा बरोबर बरोबर.
तरच तुमचं पीक जोमात येणार आहे किंवा तेजदार दिसणार
हा, म्हणजे राम सर नेहमी म्हणतात माती बलवान तर पीक पैलवान आणि शेतकरी धनवान ग्राहक आरोग्यवान.
आहे. पीक बालवान. हा,
जरी आपल्याला जर पीक चांगला आणायचं असेल तर आधी माती बलवान.
माती बालवान बनवली पाहिजे.
हा, तर
शहाऐंशी मध्ये आहे का नाही, बऱ्याचशा अशा हे झाले, ते वाण येऊन गेले ते.
हम्म हम्म हा
हा, दरवर्षी वेगवेगळं येते, संशोधन होते.
हा
त्यातल्या जातीवंत जे काय आपल्या विद्यापीठाने किंवा कारखान्याने शिफारस केली त्या त्याच त्या हे घेतल्या पाहिजे.
हम्म
त्या काय त्या प्राकृतिक पोषण दिलं पाहिजे.
आणि त्याला पोषण प्राकृतिक दिलं पाहिजे. म्हणजे आता जे शेतकरी ऊसाला जी खत घालतात ही पूर्ण केमिकल घालतात आणि ती झाड सगळं घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्यांना आवरेज भेटत नाही.
केमिकल घालतात, घेऊ शकत नाही, भेटत नाही. म्हणजे ती काय होतंय, जमीन आवळून येते या, त्याची मुळे काय म्हणजे ही चालत
हा
चालतच नाही.
नाही, थांबली जाते.
हा हा हा
त्यामुळे त्याचा जी वाढ व्हायची मुळीच वाढली, मुळीने घेतलं तर वर वाढणार आहे.
हम्म बरोबर.
हा,
मला सांगा, तुमचा खर्च SCT वैदिक वापरल्यामुळे खर्च कमी झाला का जास्त झाला?
कमीच झाला, उलट कमीच होते.
खर्च कमी झाला आणि उत्पन्नात किती वाढ झाली?
म्हणजे कसं झालंय, त्या काळामध्ये ज्यावेळेस एकशे वीस घ्यायचं म्हणलं तीस तीस पोती रासायनिक टाकावं लागायची.
हा बर हा हा
आता ती जवळजवळ दहा बारा पोत्यातच कार्यक्रम होतोय त्याचा,
म्हणजे आपल्या SCT वैदिक मध्येच होतंय कृषी.
कवर होते. म्हणजे एवढा डोस पुऱ्या लहान बा बांधणीपासून मोठ्या बांधणीपर्यंत ती पैलाव करावं लागत.
हा हा
आता ही बारा पोत्यातच सगळा कार्यक्रम होते.
बरोबर. म्हणजे
तीन नाही तर चार पोती थोडी थोडी टाकावं लागते, ती
म्हणजे आता जे तुम्हाला केमिकलची गरज पडत नाही, SCT वैदिक असलं का तुम्हाला एकदम जबरदस्त उत्पन्न भेटतंय.
लय पडतच नाही, उत्पन्न मिळते.
तर
सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा वैदिक जर फॉर्म्युला वापरलाच हा सुरुवातीपासूनच हा किंवा तुमची जमीन बलवान केलीच तर तुम्हाला सहज उत्पन्न मिळणार आहे.
हम्म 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 हम्म
त्याला काय काय ही करावं लागणार
म्हणजे एकशे वीस उत्पन्न घेणं SCT साठी लय मोठी चॅलेंज नाही, म्हणजे सहज निघू शकतंय.
चॅलेंज नाही, सहज निघू शकतंय ते.
Okay okay.
हा
आता माती जर बघितली आपण तर पूर्ण अशी खडकाळ आहे, बरोबर?
हम्म हम्म
अशी लय काळी पण नाही. उसाला माणसं म्हणतात लय काळी पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे,
काय नाही, नुसतं मुरमाट आहे हे रान सगळं.
एकदम मुरमट रान आहे,
हा, मळा रानाचं आहे.
मुरमट आहे, माळ रानाचं रान आहे.
आता तर ही हाताखाली आले एवढं भुसभुस.
बरोबर.
हा,
तर आज जर बघतोय आपण तर ह्या रानामध्ये तुम्हाला असल्या खडकाळ रानामध्ये एवढं उत्पन्न येणं शक्य वाटत होतं का?
नाही नाही,
हे कशामुळे शक्य झालंय?
ही सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीच्या प्रोडक्ट मुळेच म्हणावं लागेल.
काय वाटतं तुम्ही राम सरांबद्दल किंवा राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी काढली, काय एक
कसं आहे सांगा, काळाच्या ओघामध्ये शेतकऱ्यांना आहे का नाही केमिकलचं काय होतंय, आरोग्याला बी धोका आहे हा, आणि तुमच्या जमिनीलाही धोका आहे हा.
हम्म हम्म बरोबर. हम्म हम्म
मग हे जर सुधारायचं असलं तर जे सेंद्रिय पद्धतीचं म्हणजे वैदिक पद्धत ही आपल्याला वापरलीच पाहिजे.
हम्म म्हणजे वैदिक पद्धतीने वापरली पाहिजे, बर बर. आता जे आपण बघतोय साधारण ह्या भागामध्ये पूर्ण ऊस आहे. हा, आता अशा असल्या एकदम कमी पाण्यामध्ये तुमच्या गावामध्ये असा एक तर ऊस आहे का हो?
हा, ऊस आहे सध्याला. नाही नाही नाही, कमी पाण्याचा ऊस नाही,
एक तर प्लॉट म्हणजे म्हणजे अख्ख्या एवढ्या पंचकृषीत नाही म्हणायचं.
नाही पाणी कमी पाण्याचा मिळू शकत नाही त्याला.
हा
ज्याला पाणी उत्पन्न भरपूर आहे तसा मिळू शकत, पण कमी पाण्यामध्ये मिळू शकत नाही.
हा पाण्यात म्हणजे कमी पाण्यामध्ये असा ऊस येणं म्हणजे अख्ख्या माळशिरस तालुक्यामध्ये
टिकवण्याला एवढं सोपं नाही की की जवळजवळ बेचाळीस पंचेचाळीस पर्यंत आपलं सोलापूर जिल्ह्याचं टेम्परेचर होतं ना,
म्हणजे बेचाळीस टेम्परेचर, त्रेचाळीस टेम्परेचर आणि त्याच्यामध्ये कमी पाणी, ह्याच्यात जर आपल्याला टिकाव धरायचं असलं तर काय वापरलं पाहिजे?
कमी पाणी. हा, स्वाय वैदिक पद्धतीचं स्वाय तंत्रज्ञान वापरलंच पाहिजे.
तंत्रज्ञान म्हणजे SCT वैदिक वापरणं तर तुम्हाला खत औषधं कोण उपलब्ध करून वगैरे देतं?
हे आपले थोरवे सर.
सर्वे सर. हा नमस्कार सर, तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि शॉपचा पत्ता.
नमस्ते नमस्ते. मी दिलीप अ, थोरवे, महाराष्ट्र ॲग्रो क्लिनिक, अकलूज.
हम्म हम्म हम्म
अ, माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो शेहेचाळीस एक्क्याण्णव दोनशे छत्तीस.
हम्म हम्म ओके.